दैवत वसंतरावजी नाईक साहेब, महाराष्ट्र माजी मुख्यमंत्री सुधाकरराव नाईक साहेब, पूजनीय आपलो धर्मगुरु रामराव महाराज आणि सब समाज सुधारक विनम्र अभिवादन करताना खानदेशेर चाळीस गामे आपले गोर बंजारा समाजेर संवाद मेळावा निमित्तेती आज जो गोर विचारपीठे बात उपस्थित छ वो सन्माननीय सुभाष भाऊ चव्हाण, सन्माननीय रामदास भाऊ जाधव, सन्माननीय राठोड, सन्माननीय ओंकार, सन्माननीय अनिलजी राठोड, सन्माननीय मुसिंगजी राठोड, सन्माननीय राजपालजी राठोड, सन्माननीय सुधाकररावजी राठोड, सन्माननीय विजयजी जाधव, सन्माननीय मिथुन भाऊ जाधव, सन्माननीय मदन राठोड, सुधीर भाऊ राठोड, उत्तम भाऊ राठोड, सुभाष भाऊ पवार, सीतारामजी जाधव, आत्मारामजी जाधव, गोरख भाऊ चव्हाण, देवदास भाऊ राठोड, विलास भाऊ राठोड, प्राध्यापक विराजी राठोड, प्राध्यापक केशव राठोड, डॉक्टर तानाजी चव्हाण, तुषार भाऊ राठोड, राजू भाऊ राठोड, रणजित भाऊ पवार, लखन भाऊ चव्हाण, अजितजी चव्हाण, वैभव राठोड, सचिन राठोड आणि आता उपस्थित बाबूभाऊ राठोड, डॉक्टर कृष्णा राठोड, साहेबरावजी जाधव, सब तांडे तांडे माहिती आए हुए हमारा नायक, कारभारी, वडीलधारी, आता उपस्थित सब सरपंच, समाज लोकप्रतिनिधी, खानदेश आणि मराठवाडाती आता उपस्थित, के नाम भूल गए तो माफ करो, उपस्थित सब हमारा वडीलधारी भाइयों, याडी बहनों, तमने सबेन मारो जय सेवालाल। खानदेशेरे चाळीस गामे तमाती बोले सारू, तमने भेटे सारू आणि તમારો आशीर्वाद लेताणी आयवाळे काळे समाजेर प्रश्न पुण्यांग अजी ताकदीती सोडाय सारू आजेरो ई संवाद मेळावा आपण आता आयोजित करे आयचं. खरे अर्थी ती आपण जो भळरेचा तो मना हनु काही अपेक्षा कोण की सुधाकर भाऊ बा मोठो हानु सत्कार करेरो, फेटा बांधेरो, हार तुरा शाल श्रीफळ देताणी मारो गाजा वाजा करेरो हनु काही मना अपेक्षित छेनी. तरी मात्र खानदेशेर चाळीस गामेर लोक जे आपुलकीती आपो छोरा आहे बा आपो समाजेरो एक मंत्री आहे येर सारू जो काही मारो सत्कार सत्कार किदे वर बद्दल मग समाजेर ऋणेम छू आणि समाजेर ऋणेम रेवाळो छू आणि ऋणेम रेताणी समाजेर सारू कार्य करेवाळो. अब ये कार्यक्रमेर निमित्त ऋणेम रेताणी मग काम करू छु हनु छेनी. भाईयो, मग काही आता भाषण करेपेक्षा तमाती बोले नाही, तमार वात सांभळे नाही. जो हमार ज्येष्ठ श्रेष्ठ नेता आता ये विचारपीठे भेटेच किंवा मुंड्यान सुद्धा भेटेच. कार्यक्रम तो तीनच तासे, तर तीन चार तासे मग चलो जाईल, परंतु भाषणेपेक्षा आयवाळे काळे हमारो काय वेळ वाळ छ ही प्रश्न चिन्ह मारे मनेम छ आणि आता बेसे हुए अनेक लोकेर मनेम छ आणि तमार सुद्धा मनेम बी की आवडा मोठो समाज આપણો, ये समाजेरो काय व्यवहार छे आपण. ठीक છે, हम प्रत्यक्ष તમારા આशीर्वाद मन न विय तरी अप्रत्यक्ष तम सब मार पुटेलार छो. आणि जना मग मापर संकट आहे तो जना मग देख लीधो की पूरे समाज बांधव पूर्ण महाराष्ट्र जे पद्धतीने मार पुटेलार उभो रिदो तो वो मग नाही भूल सकूनी. आणि जनान मग ठरा नाको की जीवेम जेताणी आपण जीवेम जीव छ, शरीरेम रक्तेर थेंब छ, होते ताई समाजेर आबा आयवाळे काळेम काम करे. मग अनेक वेळा मन हनु जना लारे संकट वय तो जना मन केत की राजकीय तारो जीवन आबा समाप्त होगो, कारण वातावरण हनु करना की ते सुभाष भाऊ तंबी जना मन जे पद्धतीने सांभाळे मुंबई मातानी अनेक लोक मुंबई नाते ते माती बोलते ते मन केत होतो. आणि मग नेहमी कुचू की मारे जागे जर दुसरो कोई रेवाळ तो एक तो संन्यास लेलेवाळा, जंगलेम जान बेस जायवाळा किंवा आत्महत्या करलेवाळा परिवारे सहित. कारण अतरा तमने मालम छ जनार वात, परंतु कततरी सेवालाल महाराजेर खरे अर्थाची पुण्य आहे, गोरमाटीर लोई मारे माई असे संकटे मग बिलकुल डिस्टर्ब वे कोनी आणि मन समाज कनाई वे कोनी दिनो आणि वतराज ताकदीने मापर प्रेम किदो, उभो रिदो आणि परत आजी तमार मुंड्यांग संजय राठोड वो ताकदीती आज काम करे सारू मुंड्यांग सगळ्यांक उठाव. भाईयो, તમે सभेरमा हीच केस सारू आयचू की एकलो संजय राठोड तो छ, मार सोबत इंद्रनील नाईक छ, आजी बाकी सब जणांचं हम करत रेचा, परंतु.